त्या ठिकाणी काला नाही. संत महात्म्याचं गाव आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. वैकुंठ निवासी पंढरपूर निवासी जसं म्हणल्या जातं पांडुरंगाला, तसं भगवान जेवढे काही संत मंडळी आहेत या सर्वांचं गाव वैकुंठ आहे. आणि त्या वैकुंठात आपण तिथं काला मिळत नाही म्हणून वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. इथं आल्यानंतर मिळालेला काला आम्ही आमच्या पुरता असा एकच प्रसाद आहे बघा की ज्या प्रसादानं दुसऱ्याची भूक भागवता येते किंबहुना दुसऱ्याला आनंद देता येतो. नाही तर एरवी असं सांगितले जातं गीताशास्त्रामध्ये, ज्या माणसाला प्रसाद मिळाला त्यानंच तो प्रसाद खाल्ला पाहिजे. त्या प्रसादानं प्रसादे सर्व दुःखानां, प्रसाद खाल्ल्याबरोबर जीवनातली सगळी काही पाप दुःख निघून जातात. पण काल्याचा प्रसाद असा आहे की ते काल्याचा प्रसाद जर मिळाला तर आपण आपल्याला न खाता किंवा आपल्या पुरता मर्यादित न ठेवता तो एकमेका देऊ मुखी आणि सुखी घालू हुमरी. एकच आहे बरं, या काल्यारूपी प्रसाद मिळालाय ना, तर मिळालेला काला साधुसंत महात्म्याने मिळालेलं देवाचं भजन, देवाच्या भक्तिरसाचा काला तो त्यांच्या पुरता मर्यादित ठेवला नाही. त्यांना तर देव कधीच मिळाला होता, पण तुम्हा आमच्या करता रात्रंदिवस संत महात्म्याने तुम्हा आम्हाला तो देव कळावा याच्यासाठी सेवितो हा रस वाटितो अनेका घ्यारी होऊ नका रान भरी. प्रत्येकाला सांगितलं देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला गर्भसोनी. प्रत्येकाला सांगितलं नाम घेता राहू नका. अरे पाया पडून सांगितलंय, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन. प्रत्येक माणसाला सांगितलंय तो देव अखिल कोटी ब्रह्मांडाचा मालक, काला म्हणजे ब्रह्मरस, तो अखिल कोटी ब्रह्मांडाचा मालक आम्हाला मिळालाय. तर मिळालेला काला आम्ही आमच्या पुरता मर्यादित न ठेवता, मिळालेला देव संत महात्म्यांनी त्यांच्या पुरता मर्यादित न ठेवता तुम्हा आम्हाला दिला. सकळासी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामी. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारीन. कोणीही असू द्या, करावा विचार न लगे चिंता कोणासी. मूड पापी जैसे तैसे, कोणीही आलं तरी काल्याच्या प्रसादाचा तो अधिकारी आहे. म्हणून तुकोबाराय म्हणले इथं मिळालेला काला एखाद्या महात्म्याला एखाद्या माणसाला इथं येता नाही आलं तर तुम्हाला जो काला मिळालाय त्या काल्याचा प्रसाद एक लाही का वहिनी आपल्या घरच्या मंडळीला घेऊन जायचे. एकमेका देवमुखी आणि सुखी घालू हुंबरी. सुखानं आनंदानं तो प्रसाद मिळालेला आयुष्याचं कल्याण करतो. कुठं करायचा महाराज काला? तर ठिकाण सांगितलं तुका म्हणे वाळवंट. वाळवंटच का ठिकाण निवडलं? एक तर भूवैकुंठ पंढरपूर निवासी जिथं असलेलं पुंडलिक रायाच्या दरबारात त्याला आपण वाळवंट म्हणतो. त्या वाळवंटात सगळ्या संत मंडळींनी काला केला, एक नंबर. आणि दुसरं कोणतं वाळवंट आहे, प्रत्येकाला त्या वाळवंटात जाता येत नाही ना, त्या हृदयरूपी वाळवंटामध्ये तो काला करायचा. हे हृदयरूपी वाळवंट कुणाचं बरं आहे, कुणाचं नीट आहे आणि कुणाचं उत्तम आहे. काही लोक बरे आहेत पण नीट असतील का नाही सांगता येत नाही. काही लोक बरे आहेत पण नीट असतील का नाही सांगता येत नाही. काही लोक बरे बी आहेत आणि नीट बी आहेत, पण उत्तम असतील का नाही सांगता येत नाही. माणसं म्हणतात महाराज ते बरं आहे हो, पण तसा जवळ गेलं तर चांगला. <laughs> बरं आहे ते, पण जवळ गेल्यावर मात्र चांगला नाही. तसंच आहे आज महाराज म्हणतात प्रत्येकाचं अंतकरण तसं चांगलंच आहे, काही लोकांचं बरं आहे, कारण त्यांनी काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, षडविकार आपल्या अहंकारात ठेव अंतकरणात ठेवलेत, म्हणून ह्याला काही जास्त नाही, याला नावं नाही ठेवायचे, पण हे बरं आहे. मग नीट कुणाचं आहे? ज्यानं संसारात राहून देवाचं भजन केलं. तुका म्हणे देह भरिला विठ्ठली आणि काम क्रोध केले घर रीते. संसारात राहून देवाचं भजन केलं त्याचं जरा नीट आहे बरं. नीट माणसाचं नीट असावं. कसं असावं? नीट असावं. संसारही करायचा आहे तरी नीट करावा आणि परमार्थही करायचा आहे तरी नीटच केला पाहिजे. हा, नीट केलं तर देव सुद्धा नीट करतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि याच्यापेक्षा पुढे देवाचं भजन करत करत राम राम म्हणत कृष्ण कृष्ण म्हणत जर आनंदानं संसार केला तर हे हृदय उत्तम होतं, इतकं उत्तम होतं की येवोनी गोपाळ राही ते ये म्हणण्याची त्याला गरज लागत नाही. फक्त हे निर्मळ करायचे. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ आणि येवोनी गोपाळ राहे ते ते. मग तुकोबाराय म्हणले तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. अशा ठिकाणी काला करायचा ज्याचं चित्त षडविकार रहित झालंय. आणि जर एकदा का षडविकार रहित चित्त झालं रे झालं की मग अवघी आनंदाची सृष्टी झाली. आता जिकडं तिकडं पाहिलं आनंदुरी आजी आनंदुरी सभाया व्यांतरी अवघा परमानंदुरी आनंदुरी आजी आनंदुरी. आज सगळा आनंद मिळाला कशामुळं? आमच्या चित्त अंतकरणातले काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे सगळे निघून गेले. त्या गवळणी सुद्धा कृष्ण परमात्म्याला म्हणत होत्या ना, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, दिवा माझ्या मंदिरी कधी तरी या, दुसरे नाही कोणी घरी देवा, दुसरे नाही कोणी घरी, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, देवा माझ्या मंदिरी कधी तरी या.
त्या अखिल कोटी ब्रह्मांडाच्या मालकाला गोळणी म्हणायच्या, देवा आज आमच्या घरी कोणी नाही. कोण नाही म्हणजे कोण नाही हो, काम नाही, क्रोध नाही, मद नाही, मत्सर नाही, दंभ नाही, अहंकार नाही. या षडविकाराला देवा आम्ही तुझ्यामुळं काढून टाकलंय रे, आता तू ये. आणि एकदा का काढून टाकलं की त्याला ये म्हणण्याची गरज लागत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आम्ही काला करू तुका म्हणे वाळवंट आणि बरवे नीट उत्तम, याच्यासाठी वैकुंठी तो ऐसे नाही. कवळ काही काल्याचे विठ्ठल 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 विठ्ठल. असा अभंगाचा सरळ भावार्थ तुमच्या पुढे मांडला. अभंगाचा अर्थ हाच असेल असा माझा ग्रहण आहे. जसे पक्षी आपापल्या क्षमतेनुसार आकाशामध्ये भरारी घेतात, तसे माझ्या बुद्धीच्या क्षमतेनुसार तोडका मोडका याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, सर्वांना ज्ञात आहे तरी परंतु वक्त्याचं कर्तव्य असतं म्हणून माझं कर्तव्य पार पाडतो. चालत असलेला भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह वैकुंठवासी हबप राष्ट्रसंत श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त चालू असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह तथा रामकथा ज्ञानयज्ञ सोहळा समस्त गावकरी मंडळ मेंडगाव, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा या सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं या नामसप्त्याचं रामकथेचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यातील ही काल्याची कीर्तनरूपी सेवा समस्त गावकरी मंडळाच्या वतीनं माझ्याकडे आलेली आहे. तसेच सौजन्य आहेत भीमराव नागो घुगे व समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्याकडून ही सेवा माझ्याकडे आली आहे. आणि खास करून आमचे मोठे बंधू ज्यांच्या मुखारविंदातून आपण रामचरित्र मानस कथा ऐकली, अगदी गोड रामकथा करतात, त्यांचं जीवनही तसंच त्यांनी घडवलंय. आम्ही ज्यांना आदर्श मानतो आणि माझा मोठा भाऊच मी मानतो, तेही मला लहान भाऊ मानतात, त्यांची आज्ञा आलेली आहे. असे हरिभक्तपरायण बंडोपंत महाराज ढाकणे परळीकर महाराजांच्या मुखारविंदातून आपण रामकथा ऐकली आहे आणि त्यांच्याच आज्ञेनं ही काल्याची कीर्तन सेवा सुद्धा मला मिळाली आहे. आमचे गायनाचार्य, आमचे जिवलग मित्र, रोज फेसबुकवर इंस्टाग्रामवर भेट होतीये, पण आज आमच्या जगन्नाथ महाराज आघाव यांची भेट झाली. महाराजाला धन्यवाद. दत्ता महाराज आहेत त्यांना धन्यवाद. आमचे मृदंगाचार्य महाराज विष्णू महाराज, एकदा जोरात टाळ्या वाजवा बरं त्यांच्या नाव. गोड आहे काय ना यांचं नाव?
कैलास जायभाय.
कैलास महाराज आहेत आमचे चोपदार बाबा. चोपदार भारी दिसायलेत. हा हा लय नाचले मग, धन्यवाद बरं. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, असं म्हणून महाराज खरंच सर्वांना अंतकरणातून धन्यवाद आहे ज्यांच्यामुळे इथपर्यंत पोहोचलो. आमचे गणेश का भाऊ आहे ना, गणेश काका, मला वाटलं होतं वेळेवर येईल का नाही की, पण लवकरच आलो, येऊन झोपलो सुद्धा बरं.
आणि मग तुमची रामकृष्ण हरी झाल्यावर उठलो, पण इतक्या लवकर तुम्ही घेतलं. चला, आनंद वाटला. आल्यावर वाटलं होतं आता किती वाजतेत की किती वाजतेत की, पण तुमची प्रसन्नता पाहिली, तुमची संख्या पाहिली, तुम्हाला मनापासून धन्यवाद आहे. बघा, आज खूप मोठा दिवस आहे आपल्याकरता म्हणा, संतांकरता. राष्ट्रसंत भगवान बाबाच्या आज पुण्यतिथीचा दिवस आहे. भगवान बाबाच्या पुण्यतिथीचा दिवस आहे. या दिवशी नुसतं भगवान बाबाचं जरी कीर्तन ऐकलं, कथा ऐकली, किंबहुना नुसतं नाव जरी घेतलं तरी सुद्धा पुण्यवंत व्हावे,
पुण्यवंत व्हावे,
सज्जनाची नावे घेता सज्जनाची
घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे.
पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे.
पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे.
महाराज म्हणतात, पुण्यवंत व्हावे गीता सज्जनाची नावे, निघी माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. अगदी फुकटचा आहे, महालाभ आहे. संत महात्म्याचं नाव जरी घेतलं ना तरी आपल्या पदरात पुण्य पडतं. राष्ट्रसंत भगवान बाबा तर इतके पुण्यवान होते, इतके पुण्यवान होते. ऐका, भगवान बाबाच्या पुण्यतिथी, त्यांचं काम चालू आहे, तुम्ही माझ्याकडे बघा, मी आलोय ना तुम्हाला बघायला, आहे ना? हा, चला, त्यांचं काम ते करतेत, आपलं काम आपण करा. होय जगन महाराज. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
ऐका, काय सांगत होतो मी? म्हणा कीर्तन. हा, चोपदार म्हणले बाबा पटकन. ऐका, भगवान बाबा इतके पुण्यवान होते, इतके पुण्यवान होते. का भगवान बाबाचं नाव घ्यायचं? आपण पुण्यतिथी साजरी करताय, हे दुसरं वर्ष आहे. हा, तुम्हाला मनापासून धन्यवाद. एकदा जोरात टाळ्या वाजवा सगळ्याच्या. आपण राष्ट्रसंत भगवान बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त जो सोहळा स्थापन केलाय, हा सोहळा वैकुंठात बाबांच्या नावानं घडतो आणि तो सोहळा मेंढगावात का घडू नये हो? घडला पाहिजे ना. म्हणून तर आपल्या माता माऊल्यानं, लाडकी बहिणीनं तुमच्यासाठी टाळ्या वाजवा बरं. हा हा, मला माहीत झालंय ना सगळं. नाही, खरंच आहे, मनापासून धन्यवाद. महाराष्ट्रात इतिहास असेल बघा, महाराष्ट्रात आम्ही सगळी महाराष्ट्रभर फिरणारी मंडळी आहात सगळी. ही दत्ता महाराज असतील, आमचे जगन्नाथ महाराज असतील, महाराष्ट्रभर लोक फिरतात. हा, महाराष्ट्रभर आम्ही फिरतो. पण महाराष्ट्रात अशा एकाही ठिकाणी आतापर्यंत आम्हाला ऐकायला आलं नाही की एका गावातल्या एकशे चाळीस महिला एकत्रित झाल्या आणि त्यांनी लाडक्या बहिणीची एक एक पगार भगवान बाबासाठी दिली.
आणि खरं तर महाराजांना धन्यवाद द्यावा लागतील आमचे हरिभक्त परायण बंडोपंत महाराज ढाकणे गुरुजी. हा, महाराजांना मनापासून द्या धन्यवादच द्यावं लागतील महाराज. संत वचन, सद्गुरु वचन, एखाद्या महाराजांचं वचन तुम्ही ऐकलं म्हणजे त्या महात्म्यानं, त्या महाराजांना काहीतरी पुण्याईचा साठा केलेला असतो, तेव्हा कुठंतरी कोण ऐकतं बरं.
करा खाली करा.
मला वरी जावं लागेल पुन्हा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
बोला पुंडलिक
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर संत भगवान बाबा महाराज की.
गुरु महाराज की जय. बाबा की जय.
खरंच सद्गुरू महाराज बंडोपंत महाराज यांना धन्यवाद द्यावं लागतील की आपल्या गावामध्ये रामकथा करण्याकरता आले आणि ही रामकथा बंद पडू नये, भगवंताचा सप्ताह, भगवान बाबाचा सप्ताह बंद पडू नये याच्याकरता आपल्या गावातील एकशे चाळीस महिलांनी आणखी नावं देतील द्यावर ते काय तुम्ही काम करून आणले नाही असं म्हणायचं. वा वा, हा ताब्यात आहे ना. हा हे खरं आहे आजीचं, राईट आहे, राईट. काम करून आणले नाही पण फुकटचं बी काय काय माणसाला दे नाही. पण आता माझं कीर्तन आहे ना, मी त्याच्यासाठी चालू आहे. जे त्याची राहिलेली जागा भरून मी काढणार आहे, त्याची राहिलेली जागा आहे ना ते मी भरून काढणार आहे. आणि तुम्ही कीर्तन सुटेपर्यंत पटलच तुम्हाला की आपण भगवान बाबासाठी दिलंच पाहिजे. ज्याचं नाही दिलं ना तिची पगारच बंद. हा देवेंद्रजी आपले लय मित्र आहेत, फोन करून सांगतो, नाही गेलं तर असं भेटायला जातो त्याला. ऐका सगळ्या माता माऊल्या, तुम्हाला मनापासून अंतकरणातून धन्यवाद आहे. देचा बघा, देवासाठी दिलं ना देव कुठूनही आपल्याला देत असतो. देवासाठी दिलाय ना गड्या, काय हरकत आहे आपल्याला नाही द्यायला. असं पंढरपूरला गेला, आळंदीला गेला तर तिथले काही आंधळे पांगळे सुद्धा गोड भजन म्हणतात. एक दोन पैसा द्या हो धर्माला, एक दोन पैसा द्या हो धर्माला, आशीर्वाद लागेल बाबा, आशीर्वाद लागेल बाबा तुमच्या मुला बाळाला, एक दोन पैसा द्या हो धर्माला. ऐका, राष्ट्रसंत भगवान बाबानं तुमचं चांगलं करावं असं वाटत असेल तर राष्ट्रसंत भगवान बाबाला एक पगार द्यायची, शंभर टक्के द्यायची. नाही आली तर उसने घेऊन द्यायची, पुन्हा चालू होईल. हा हा कापसाला जायचं, बस कापसाला जायचं कामाला. ऐका ऐका, चला बरोबर आहे, आज कीर्तनच त्याच्या करताय आपल्याला, काही हरकत नाही, तुम्ही बिंदास बोला बरं, मला राग येणार नाही, काही नाही, फक्त जाताना हजार हजार देऊन जा, म्हणजे मला बोलण्याचे पैसे हे देणार आहे, तुम्ही बोलू लागल्यावर मला कोण देईल? ऐका चला, गोड आहे, आपण केलं पाहिजे हो आपल्याला बाबासाठी. खूप बाबानं केले, किती पवित्र होते भगवान बाबा. एका वाक्यात सांगतो ऐका, ज्या भगवान बाबावर खोटा आळा आला म्हणून भगवान बाबानं स्वतःचं इंद्रिय कापलं आणि इंद्रिय कापून पकाल डोहाच्या शेजारी पडले, जिथं रक्ताचे थेंब पडले, रक्ताचे थेंब ना त्या ठिकाणून भगवान विष्णूची प्रिय असणारी तुळस माता, जगात जिला पवित्र म्हणल्या जातं, पवित्रतेचं ठिकाण म्हणजे माता तुळशी आहे. त्या तुळशी मातेनं भगवान बाबाच्या रक्त
तुळसी उगवल्या रक्त सांडील देते, तुळसी उगवल्या रक्त सांडील धावून आले देव दिले अभय तेथे, धावून आले देव दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गावा, वैराग्य मूर्तिमंत दिसे शांतीची शोभा. बाबा चिदानंदाचा गावा, वैराग्य मूर्तिमंत शांतीची शोभा.
साक्षात तुळशी मातेनं गणती करावी. तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेते, धावोनी आले देव दिले अभय ते ते. आरती भगवान बाबा सीतानंदाचा गाबा, वैराग्य मूर्ती मंत दिशे शांतीची शोभा. अरे वैराग्य काय असावं, पवित्रता काय असावी, असं म्हणतात बघा. आचरणाचे पितामह ठरले राष्ट्रसंत भगवान बाबा. आचरण काय करावं माणसानं, आणि आचरण केल्यानंतर देव सुद्धा त्याची साक्ष घेतो, ते माझ्या भगवान बाबांनी केलाय. भगवान बाबांनी केलं गड्या. त्या भगवान बाबाच्या पुण्यतिथी निमित्त आपण धर्ममंडपात आलात. आल्यानंतर फक्त भगवान बाबांनी जे मार्ग दाखवले ना, त्या मार्गावर चला. भगवान बाबांनी जी शिकवण दिली, राष्ट्रसंतांची पुण्यतिथी करण्याचं सौभाग्य तुम्हा आम्हाला लाभतंय. राष्ट्रसंत भगवान बाबाच्या सप्त्यात आपल्याला काहीतरी योगदान द्यायला आपले दहा रुपये बाबांच्या सप्त्यात जायले, महाराजाला नाही जायले, आपल्या सप्त्यात बाबांच्या सप्त्यात जायले ना, ही भावना अंतकरणात धरा, देव चांगलंच करेल.
कोण म्हणतं देव चांगला? अहो आपण चांगलं वागलं की देव चांगलंच करतो. देवाच्या बापाच्या मनात आलं ना आपलं वाटोळं करायचं तरी करू शकणार नाही. फक्त आपण चांगलं वागलं पाहिजे, आपण चांगलं वागलं. आणि आपण जर चांगलं नाही वागलं, पैसे असून नाही दिले तर देव काय इतका येडा आहे होय? हा, एवढा येडा त्याला कळायचं नाही का कोण दिले आणि कोण नाही दिले? हा, कळायचं नाही का? अहो शंभर टक्के कळतंय ना. चिट्टी के पाव में घुंगरू बाजे वो भी अल्लाह सुनता है. मुंगीच्या पायातलं घुंगरू, मुंगीच्या पायातलं केवढं असतंय? एवढं एवढं <laughs> नाही. आता घरी जा, घरी जाऊन मुंगी धरा, मारू नका बरं. <laughs> मुंगी धरा, तिच्या पायाचं माप घ्या. जवळ बाजार कोणता आहे? मलकापूरच्या बाजारात जा आणि बाजारात जाऊन दोन घुंगरं आणा, तुम्हाला एक आणि मला एक. बरं, आणल्यावर सापडलंच तर त्याचा आवाज ऐकायचा आणि तोंडानं सांगायचा किती घनमीटर होता. इतका आवाज जर देवाला कळत असेल तर आपण पगार आलेली दिली का नाही? बरं येऊन दिली नाही, बरं नाहीच पगार येऊ द्या, काम करून दिलं तर काय रोग यायला वे? हा, वर्षातून एकदा भगवान बाबासाठी द्यायचे, वर्षातून एकदा देवासाठी द्यायचे ही भावना. बरं निस्ती माता माऊलीनेच काय गुत घेतलंय का? असं आहे का काही? नाही. एका हातानं टाळी जशी वाजवत नाही वाजत नाही ना, तसं आपण अहो रोज दहा रुपयाची पुडी माणसं खातेत, ते दहा दहा रुपयाची पुडी तेच दहा रुपये भगवान बाबा दिले तर भगवान बाबा कल्याण करतील. भगवान बाबा कल्याण करतील हो रोज रोज. आमच्या परळी तालुक्याजवळ पहुनेर एक गाव आहे, पहुनेर नावाचं. ढाकणे महाराज आम्ही तिथं रामकथेला गेलो होतो. तिथल्या एका एका माता माऊलीना जवळपास साडेतीनशे माता माऊली आहेत आजही त्या गावात चालू आहे सप्ताह बरं, दोन हजार जवळपास तेरा पासून. तर जग जगन्नाथ महाराज त्या गावातल्या महिलाला आम्ही सांगितलं होतं फक्त एक एक रुपया रोजचा काढून ठेवायचा. किती काढायचा? एक रुपया एका देवासाठी काढायचा. रोज कितीही कमवा, कितीही आणा, पण एक रुपया भगवान बाबासाठी काढून ठेवायचा. एक रुपया. जेवढे वर्षाचे दिवस होतील तेवढे जरी पैसे तुम्ही भगवान बाबासाठी दिले ना तरी तुमचा सप्ताह मोठा टोलेजंग होईल आणि हा ज्ञान यज्ञ बंद पडणारच नाही. इथला आनंद वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो
ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
टाळी वाजवा.
ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी ऐसे नाही.
काही काळात विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. अहो देवाच्या भजनाचा आनंद म्हणून तर ते सुद्धा स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यू लोकी व्हावा जन्मामा. स्वर्गातील देवता लोकांना जो आनंद मिळत नाही, जो भक्तीचा रस मिळत नाही, जो ब्रह्मरस मिळत नाही ना, तो ब्रह्मरस, तो भक्तीचा रस तुम्हाला आम्हाला प्रारब्धानं मिळाला असेल. आलात नरदेहात एकच आहे, बहुता जन्मांती जन्मलासी नरा, आणि देव तो सोयरा करी आता एक एक योनी कोटी कोटी फेरा, मंग लागे वारा मनुष्य देहाचा किंवा बुद्धीचा पालट धरारी काही, आणि मागुता हा नाही मनुष्य जन्म. एकट्याच याच देही घडे देवाचे भजन आणि काही ज्ञान नाही कुठे. एकाच असा नरदेह आहे त्याच्यात देवाचं भजन पूजन करता येतं, दान देता येतं, मदत करता येते, चांगलं वागता येतं. एकच आहे बरं. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येऊन येत, पण त्यांना सुख दुःख कळत नाही, पाप पुण्य कळत नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग, त्यांना काही कळत नाही, काही कळत नाही. फक्त एकच आहे, मनुष्या या रीती ठाव दिला. एकटा माणूस असा आहे त्याला चांगलं वाईट, थोडक्यात सोपं सांगू, माणूस कुणाला म्हणतात? ज्याला चांगलं वाईट कळतं, ज्याला सुख दुःख कळतं, ज्याला पाप पुण्य कळतं, त्याला माणूस म्हणायचं. आणि ज्याला एखादच बी कळत नाही, वा हुशार आहेत तुम्ही, ज्याला सोमवार बी कळत नाही, आपल्या बाबा बाबाचा सप्ताह बी कळत नाही, त्याला माणूस म्हणून सुद्धा उगं ते चुकून रॉंग नंबर लागलाय. हो ते ब्रह्मदेवाला दुसरीकडे घालायचं होतं, पण ते चुकले, झोप लागली ब्रह्मदेव. <laughs> विठाला विठाला. नरदेह हा चांगलं वागण्याकरता आणि चांगलं होण्याकरता आहे बघा. नरदेह पुन्हा नाही गड्या, सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा मिळतील, पण नरदेह पुन्हा मिळणार नाही. असं कधी झालंय का हो? सगळे गावातील गाढवं एकत्रित झाले आणि त्यांनी भागवत करायचं ठरवलं. पुन्हा झोपले का? हा झालंय कधी? नाही झालं. होणार आहे का? नाही होणार. कीर्तन कळतं कुणाला, कथा कळते कुणाला, धर्म कळतो कुणाला, चांगलं वाईट कळतं कुणाला, भगवान बाबा कुणाला कळतात? ज्याला माणूस म्हणून जगता येतं त्याला कळतात. ज्याला माणूस म्हणून जगता येतं ना. अहो बाबाची पवित्रता इतकी आहे. मग अशी जग जगन्नाथ महाराज किती गोड म्हणलं की तुळशी उगवल्या, उगवल्या हो, कुठं उगवल्या? रक्ताचे थेंब जिथं पडले तिथं, फक्त रक्ताचा थेंब जिथं पडला तिथं तुळस माता उगवली. आपल्याला जिथं जाळल्या जातं तिथं गाजर गवत बी उगवत नाही. इकडं उगवतंय का? म्हणजे किती पुण्यवान असाल आपण. विठ्ठला विठ्ठला.
हरी विठ्ठला.
आलात नरदेहात हा सत्कार्याचं करा. पुरुष मंडळ अन्नदानासाठी, पंक्तीसाठी, महाराजांच्या यजमानासाठी या गोष्टी करा बरं. कारण एकट्याचा नव्हे केळ म्हणून मेळ मेळविला. कीर्तन कथा ही एकट्यासाठी नाही. हा सप्ताह कुणाच्या एकट्याच्या घरचा नाही, हा सप्ताह कुणाच्या एकट्यासाठी नाहीये, हा सप्ताह तुमच्या आमच्या उद्धाराकरता आहे. इथं बोलवण्याची वाट पाहू नका, इथं मानाची वाट पाहू नका. कोणी मला बोलवलं नाही, कोणी मला सांगितलं नाही, कोणी मला पत्रिका दिली नाही, नाही गड्या. या धर्ममंडपात आलात ना तुमचंच हित होणार आहे. या धर्ममंडपात आला देव तुमचंच चांगलं करणार आहे. इथलं भजन केलेलं कधीही शेजाऱ्याच्या पुण्याईला जात नाही, कधीच शेजारच्या वाटेला जात नाही. इथं भजन ज्यानं केलं त्याच्याच वाटेला आहे ना. इथं आल्यानंतर सत्कार्य करा. काही कीर्तन कीर्तन कशा करता, कथा कथा कशा करता ऐकायची. आपल्या आयुष्यातली दवधव घालवण्याकरता केलेली कृती म्हणजे देवदेव आहे. दवधव म्हणजे दुःख. आयुष्यातलं दुःख घालवण्याकरता केलेली कृती म्हणजे देवदेव आहे. आणि देवदेव करून जर आपल्या आयुष्यात दुःखच मिळत असेल तर असं ओळखा आपण केलेला देवदेव कुठंतरी चुकतोय. देव चुकत नाही, देव नाही चुकत. आपण कुठंतरी मार्ग चुकलोय, आपण कुठला तरी रस्ता चुकलोय असं ओळखा. एखाद्या रस्त्यानं माणूस जर चाल जात असेल ना तर त्याला कुठं संकटच नाही आली. एखाद्या चांगल्या रस्त्यानं माणूस जर जायला लागलाय आणि त्याला कुठं संकटच नाही आली तर असं ओळखा आपला रस्ताच चुकीचा आहे, आपला रस्ताच चुकीचा आहे. कारण चांगल्या रस्त्याला संकट ठरलेलेच आहेत. हा, चांगल्या रस्त्याला स्पीड ब्रेकर म्हणजे चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक ठरलेलेच आहे. तुम्ही कुठं बी जा, कुठं बी जा. आता एवढ्या माता मावल्या पगारी द्यायलात ना, काय काय म्हणतील, हा तिला काम नसेल काही, लय घरी तिच्या झाला असेल, हा का तुझ्या बी आहे ना मग ते ना काय बिघडलं दिलं तर आहे की नाही, काही म्हणतील ना, म्हणणारे लोक आहेत, म्हणू द्या. पण आपण देतोय कुणाच्या नावासाठी नाही, आपण देतोय फक्त आणि फक्त राष्ट्रसंत भगवान बाबासाठी. विठ्ठल
हरी विठ्ठला.
वेळ माझ्याकडे कमी आहे. पुन्हा तुम्हाला अंतकरणातून धन्यवाद. आपली भक्ती अशीच वाढत जाऊ. अरे बाबांनी खूप मोठं पुण्य केलंय. पाण्यावर बैसोनी वाचिली ज्ञानेश्वरी, पाण्यावर बैसोनी वाचिली ज्ञानेश्वरी. बाबा विशेष बोलत गेलो तर दोन तीन तास सहज निघून जातील. आज महाराज आपल्याला गोपाल कृष्ण परमात्म्याचं चरित्र पाहायचं आहे, कारण बाकी या दिवशी दुसरं काही सांगण्यापेक्षा असतो कोबराई सुद्धा म्हणतो.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळ, केले देवे गोकुळ, केले देवे गोकुळ. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळ, केले देवे गोकुळ, केले देवे गोकुळ. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळ, केले देवे गोकुळ, केले देवे गोकुळ.